समोर येते ती म्हणजे पाचव्या टप्प्याचं मतदान संपल्यानंतर उद्धव ठाकरे हे माध्यमांशी संवाद साधणार आहेत. उद्धव ठाकरेंची संध्याकाळी पाच वाजता पत्रकार परिषद आहे. उद्धव ठाकरे नेमकं या पत्रकार परिषदेत काय म्हणतात, काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. कदाचित सकाळपासून जो गोंधळ अनेक ठिकाणी दिसून आला त्यावर ते भाष्य करण्याची शक्यता आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रौनक, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आहे, काय सांगशील?
निश्चितपणे विनोद, जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार पाच वाजता शिवसेना भवनमध्ये उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आणि मुख्यतः जसं आपण सकाळपासून जी माहिती सांगतोय की अनेक मतदारसंघातून तक्रारी येत आहेत की मत मतदानची जी प्रोसेस आहे मतदानाची ती खूप स्लो चाललेली आहे. आदित्य ठाकरेंनी त्याच्यावर बोट ठेवलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी देखील निवडणूक आयोगाला या संदर्भातलं पत्र लिहिलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे या संदर्भात आज पत्रकारांशी संवाद साधणार असल्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की जवळपास वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं अनेक बूथवर मतदातांना लागतायत, त्याच्यामुळे अनेक लोक जे रांगेत लागले होते ते परत जातात आणि निवडणूक आयोगाने याकडे लवकरात लवकर लक्ष देण्याची गरज आहे. कुठेतरी काही मत बूथवर वेळ वाढवून द्यावा अशा स्वरूपाची देखील ते मागणी करू शकतात.
हम्म
पाच वाजता त्यांनी पत्रकार परिषद बोलवली आहे. नेमकं काय उद्धव ठाकरे म्हणणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
अगदी रौनक, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय उद्धव ठाकरे हे पाच वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. कदाचित त्यांच्या पत्रकार परिषदेत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलं जाऊ शकतं. सकाळपासून शिवसेनेच्या वतीनं, उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं अनेक ठिकाणी गोंधळ असल्याची बाब निदर्शनास आणून देण्यात आली. हिरानंदानी पवईमध्ये आदेश बांदेकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत, त्यांनी एक प्रकार निदर्शनास आणून दिला. जवळपास अर्धा ते पाऊण तास मतदान बंद असल्याचं त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं होतं. त्याचबरोबर स्वतः आदित्य ठाकरेंनी निवडणूक आयोगाला आवाहन केलं की अनेक ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागतोय, त्यामुळे आयोगानं यावर उपाययोजना करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि त्याच संदर्भात कदाचित ही पत्रकार परिषद असू शकते.